न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतो आहे मला आनंदाचे असो वापरले जात नाही आहे गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे सर्वांच्या आशीर्वाद रक्षाकडे पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षाकडे शपथविधीसाठी बरोबर लावून आज एक सर्वात मला आनंद आहे आपल्या भागासाठी या महाराष्ट्राच्या सगळ्या देशासाठी तिचं योगदान निश्चित राहील असा मला विश्वास आहे सर्व परिवाराच्या आशीर्वादाच्या आहे आमच्या मतदारांनी तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि त्याला दिल्लीपर्यंत उचवला त्याबद्दल मतदारांचे मी आभार मानतो आणि मी आता दिल्लीला पर्यंत